नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, हिंदू धर्मातली जात संपणार केव्हा? हिंदू धर्मातले जातीय भाव, हिंदू धर्मातील जातीय भाव संपणार केव्हा? तो संपुष्टात येणार केव्हा? उदाहरणार्थ अन्यधर्मीय म्हणजे मुस्लिम म्हणतो मी मुस्लिम आहे, ख्रिश्चन म्हणतो मी ख्रिश्चन आहे, तसं हिंदू धर्मीय हा मी हिंदू आहे म्हणण्यापेक्षा त्याच्या जातीच्या अस्मितांची ओळख त्याची मुख्य असते. त्याची जात ही कधी ओळख म्हणून परिचय देताना त्याची जात ही मुख्य ठरत असते. हा जातीय भाव केव्हा संपणार? हा संपेल असं वाटतं का? साधारणपणे 3,500-4,000 वर्षापासूनची ही जातीव्यवस्था हिंदू धर्मातली आलेली आहे. त्या जाती व्यवस्थेने आमच्या उच्चनीचे भाव निर्माण झाला, ही खरी गोष्ट आहे. उच्चनीचे भाव त्यामध्ये निर्माण झाला, हा श्रेष्ठ कनिष्ठ असाही भाव निर्माण झाला. ही वर्णव्यवस्था, चातुर्वर्ण्य आपण त्याला म्हणतो. आणि त्या चातुर्वर्ण्याअंतर्गत अनेक जाती निर्माण झाल्या. शेकडो जाती हिंदू धर्मामध्ये आहेत. त्यामुळे हिंदू धर्माला असं म्हटलेलं आहे की हिंदू धर्म एक किराणा मालाचं दुकान आहे, असं आपल्या महापुरुषांनीच म्हटलेलं आहे की किराणा मालाच्या दुकानामध्ये जसं साखर मिळते, चहा पावडर मिळेल, गूळ मिळेल, तांदूळ मिळतील, रवा मिळेल, मैदा मिळेल, पण तिथे किराणा नावाची वस्तू मिळत नाही. किराणा नावाची वस्तू मिळत नाही, तिथे नसते ती वस्तू. तसं हिंदू धर्मामध्ये कुणी म्हणेल की मी मराठा आहे, कुणी म्हणेल मी ब्राह्मण आहे, मी वैश्य आहे, मी कुणबी आहे, तेली आहे, साळी आहे, कोष्टी आहे, असं प्रत्येकानं आपापली ओळख देईल. पण हिंदू तिथे कोणी असू शकत नाही, हिंदू तिथे कोणीच असत नाही. म्हणजे जातीच्या अस्मिता इतक्या टोकदार झालेल्या आहेत, ती जात हीच हिंदू धर्माची ओळख झालेली आहे. तिथे वेगवेगळ्या जातीचे लोक आपली जात पहिली सांगतात, धर्म कोणी सांगत नाही. म्हणजे किराणा मालच्या दुकानासारखं किराणा बाकी अन्य तिथे वस्तू असतात, पण किराणा वस्तू नसते, किराणा नावाची वस्तू नसते. तसंच हिंदू धर्मामध्ये जातींच्या अस्मिता, जातींच्या अभिमान एवढे कुरवायले जातात की तिथे जातीच्या नावाने ओळख बनते, धर्माच्या नावाने नाही. तिथे हिंदू कुणी असत नाही, म्हणून कुणी हिंदू असत नाही.
हा जो विचार आहे आणि ह्या भावनेनिमित्त एवढं नुकसान झालेलं आहे की उच्च नीच भाव याच्यामुळे आणि जातींच्या अस्मिता ह्या एवढे टोकदार झाल्या की त्यामुळे अभिनिवेश आणि त्यातून दुराभिमान एवढा निर्माण झाला की त्यातून उच्च नीच भाव, श्रेष्ठ कनिष्ठ, लहान थोर असे भेदाभेद असा भाव निर्माण झाला, असे भेदाभेद निर्माण झाले आणि हिंदू धर्माचं यामुळे नुकसानच झालं. त्यामुळे ही जाती व्यवस्था जी आहे ती संपणार केव्हा? परंतु आता चिन्ह जर बघितली तर उलट पक्षी दुर्दैवाने असं म्हणावं असं वाटतं. एवढी लोकजागृती झालेली आहे, एवढे धार्मिक संघटना निर्माण झालेली आहेत. <coughs> हिंदू धर्मांतर्गत संघटना किती आहेत, हिंदू म्हणून ओळख सांगणाऱ्या संघटना आहेत. असं सगळं असतानाही की हिंदूंचं संघटन करणाऱ्या संघटनांची ताकद ही चांगली असतानाही, देशभर पसरलेली असतानाही, देशभर काही विश्वभर पसरलेली असतानाही हिंदू धर्मातला जातीभाव कमी झालेला आहे का? तर नाही. एवढ्या संघटना ताकदवान असूनही हिंदू धर्मातला जातीभाव कमी झालेला नाही, तर उलट पक्षी वाढत चालला आहे. बघा, स्वातंत्र्यानंतर आता 78 वर्ष होऊन गेली, ह्या संघटने आपापलं काम करत आहेत, मोठ्या प्रमाणात काम करत आहेत, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात सामग्री आहे, कार्यकर्ते आहेत, सगळं आहे, तालुका पातळीवर त्यांच्या संघटना शाखा आहेत, तरीही हिंदू धर्मातला जातीभाव नष्ट होत नाही, कमी होत, नष्ट होणं सोडा, कमी होत नाही आहे. उलट पक्षी जर पाहिलं आपण तर गेल्या 5-10 वर्षामध्ये, 20 वर्षामध्ये जातीय भाव दुर्दैवाने आणखीन वाढत चालला आहे. जातीच्या अस्मिता अगदी अधिक टोकदार बनत चाललेल्या आहेत. ह्याने हिंदू धर्माचं भलं होणार आहे का? ह्याने भविष्यकाळ हिंदू धर्माचं उज्ज्वल असू शकणार आहे का? आम्ही जगाला तत्त्वज्ञान सांगतो, किंबहुना आमच्या धर्माचा परिचय आम्ही देताना सांगतो की आम्ही कुणाला कमी लेखत नाही. हे सगळं खरं आहे. सहिष्णुता हा आमचा खरा मूलाधार आहे, हे सगळं खरं आहे. मग आम्ही जर भेदाभेद मानत नाही, आम्ही कोणाला कमी लेखत नाही, कमी मानत नाही असं असेल तर आमच्या जातीय भाव का? तो नष्ट होण्याची गरज आहे, हे खरं आहे, असं प्रत्येकजण म्हणतो. पण नष्ट होणार कसा? तर प्रयत्न कुठून, म्हणजे सुरुवात कुठून करायची ते कळत नाही, की सुरुवात होत नाही आहे. प्रत्येकाच्या कागदावरची जात ही आहे. त्यामुळे मुसलमान हा मुस्लिम असतो, तो म्हणतो मी मुसलमान आहे, मी मुस्लिम आहे. ख्रिश्चन म्हणतो मी ख्रिश्चन आहे. पण हिंदू हिंदू म्हणून घेताना पहिली जात सांगतो.
ही हिंदू धर्माची शोकांतिका आहे. मग ही जात मंडळी, ही जात जाणार केव्हा? जात नाही ती जात असं आपण म्हणतो. जी जात जात नाही ती जात, ती जन्माने चिकटते, ती कर्माप्रमाणे जाती ठरल्या असं म्हणतो आपण, की कामाप्रमाणे या जाती निर्माण झाल्या, हे खरी गोष्ट आहे. परंतु त्या कर्माने न ठरता नंतर जन्माने ठरत गेल्या आणि जन्माने जाती चिकटल्या गेल्या आणि पुढच्या पिढ्यांना तीच जात, ते कर्म म्हणजे तो व्यवसाय राहिला नाही त्या पुढच्या पिढ्यांचा, पण जात मात्र ती चिकटलेली आहे. मग ह्या जाती जाणार केव्हा? तर मंडळी, जेव्हा आपोआप जाणार नाही, हिंदू धर्मातील जातीभाव आपोआप जाणार नाही, जाती नष्ट होणार नाहीत, परंतु जेव्हा संपूर्ण जगातलंच एक क्रांती होईल, अशी वैचारिक क्रांती होईल, त्यानंतर धर्मच सगळे नष्ट होतील. त्यानंतर त्यावेळेला जगातले सगळे धर्मच नष्ट होतील, म्हणजे धर्मातले भेद नष्ट होतील आणि माणुसकी हा धर्म राहील. त्याच वेळेला हिंदू धर्माची जातही नष्ट होईल, कारण जगासोबत काळासोबत हे जावं लागणार आहे. या पृथ्वीवर, या विश्वामध्ये जेव्हा संपूर्ण मनुष्यजात हाच एक धर्म राहील, तिथे पर्याय नसेल, तेव्हाच हिंदू धर्मातली जात जाऊ शकेल. अन्यथा ती जाणं शक्य आहे असं वाटत नाही. कारण दिवसेंदिवस हिंदू धर्मातले जात, जातीय भावना, जातीय अस्मिता हा अधिक टोकदार बनत चालले आहेत. ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारून चालणार नाही. मंडळी, आपल्याला यावर काय वाटतं आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.